संस्कार म्हणजे काय माहिती आहे? फक्त एवढंच नाही की अभ्यास कर, मोठ्यांचा मान ठेव, वाईट वागू नकोस असं सांगायचं. संस्कार म्हणजे मुलाच्या मनात हळूहळू तयार होणारी माणुसकी, त्याच्या बोलण्यात वागण्यात दिसणारा समजूतपणा आणि आयुष्यभर त्याच्यासोबत राहणाऱ्या चांगल्या सवयी. आज जे मूल शाळेत जातंय तेच उद्या मोठे होऊन डॉक्टर होईल, शिक्षक बनेल, अधिकारी बनेल, कोणी आई होईल, कोणी बाबा बनेल. पण त्याआधी एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ते चांगलं माणूस कसं बनेल? ते चांगलं माणूस बनलं पाहिजे. आणि हे घडवायचं काम कोणत्याही पुस्तकात, धड्यात किंवा अभ्यासक्रमात नसतं. ते शिकवलं जातं घरात. आई वडील कसे वागतात, आजी आजोबा काय शिकवतात, घरचं वातावरण कसं, यावरूनच मुलाचं पहिलं शिक्षण सुरू होतं. घरचं वातावरण चांगलं असेल तर मूल आपोआप चांगलं घडतं. नंबर 1, संस्काराची सुरुवात घरातूनच होते. संस्कारांची सुरुवात घरातूनच होते, कारण मूल सांगितलेलं कमी आणि पाहिलेलं जास्त लक्षात ठेवतात. पालक जे बोलतात ते कधी विसरतात, पण आई बाबा जसं वागतात ते मात्र त्यांच्या मनात कायम बसतं. घरात खोटं बोलणं, सतत चिडचिड करणं किंवा इतरांबद्दल वाईट बोलणं दिसलं तर मुलंही तेच बरोबर समजून शिकतं. म्हणून पालकांनी स्वतःकडे लक्ष द्यायला हवं. आपण कसं बोलतो, राग कसा दाखवतो, मोठ्यांशी आणि शेजाऱ्यांशी कसं वागतो. पालक स्वतः बदलले की मूल बदलायला वेगळं काही करावं लागत नाही, ते आपोआप बदलतं. नंबर 2, प्रेम आणि शिस्त यांचा समतोल. मुलांवरती संस्कार करताना प्रेम आणि शिस्त यांचा तोल खूप महत्वाचा असतो. काही पालक खूप कडक असतात तर काही अगदीच मोकळे, पण दोन्ही टोकं चुकीची ठरतात. सतत ओरडणं, मारणं किंवा भीती दाखवणं यामुळे मूल आतून दबलेलं राहतं. तर प्रत्येक गोष्टीला होकार देणं किंवा चुका दुर्लक्षित करणं यामुळे मूल हट्टी बनतं. म्हणून मुलाला शांतपणे समजावून सांगणं, चुकीसाठी योग्य परिणाम दाखवणं आणि जेव्हा तो चांगलं वागतो तेव्हा त्याचं मनापासून कौतुक करणं हेच खरे संस्कार घडवतं आणि मूल समजूतदारपणे वाढायला मदत करतं. नंबर 3, नम्रता आणि आदर शिकवा. मुलांना नम्रता आणि आदर शिकवणं खूप गरजेचं आहे, कारण नमस्कार, धन्यवाद आणि माफ करा हे शब्द जरी छोटे असले तरी ते माणसाचं व्यक्तिमत्व मोठं करतात. लहानपणापासूनच मुलांना मोठ्यांना नमस्कार करायला, शिक्षकांशी नीट आणि आदराने बोलायला, कोणी मदत केली की धन्यवाद म्हणायला शिकवलं पाहिजे. पण हे सगळं फक्त सांगून उपयोग होत नाही. पालकांनी स्वतःही हे शब्द रोजच्या आयुष्यात वापरले पाहिजेत, कारण मुलं जे ऐकतात त्यापेक्षा जे पाहतात ते जास्त शिकतात आणि आई वडिलांचं वागणं ते आपोआप अनुकरण करतात.
जबाबदारी आणि स्वावलंबन. आजकाल अनेक मुलं अभ्यासात खूप हुशार असतात, पण स्वतःचं साधं कामसुद्धा स्वतः करत नाहीत. म्हणून लहान वयातच त्यांना स्वतःची शाळेची बॅग आवरायला, तहान लागली की पाणी स्वतः घ्यायला, खेळणी वापरल्यावरती ती जागेवरती ठेवायला अशा छोट्या छोट्या जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत. सुरुवातीला चुका होतील, गडबडही होईल, पण त्या चुका मुलाला शिकवतात आणि हळूहळू तो स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. खरं तर जो मूल स्वावलंबी असतो तेच मूल पुढे आत्मविश्वासाने आयुष्याला सामोरे जातं. मोबाईल, टीव्ही आणि डिजिटल संस्कार. आजच्या काळात मुलांसमोरचा सगळ्यात मोठा धोका म्हणजे मोबाईल आणि टीव्हीची सवय. मोबाईल पालकांसाठी क्षणिक शांतता देतो, पण मुलांसाठी हळूहळू व्यसन बनतो. म्हणून पालकांनी मुलांसाठी ठराविक स्क्रीन टाइम ठेवला पाहिजे. झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही पूर्णपणे बंद ठेवायला हवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःही मोबाईलचा वापर मर्यादित केला पाहिजे. कारण जर आई-बाबा स्वतः सतत मोबाईलमध्ये गुंतलेले असतील तर मुलाला मोबाईलपासून दूर राहायला सांगणं चुकीचं ठरतं आणि मुलंही तेच वागणं शिकतं. भावनिक बुद्धिमत्ता. मुलं रडतात, चिडतात किंवा हट्ट करतात. ते हट्टी म्हणून नाही, तर त्यांना आपल्या भावना नीट व्यक्त करता येत नाहीत. म्हणून अशा वेळी रडू नकोस किंवा गप्प बस असं म्हणण्याऐवजी तुला वाईट वाटलं ना, मी ऐकते, सांग, किंवा हे तुला समजायला खरंच कठीण गेलंय असं म्हटलं तर मूल शांत होतं. जेव्हा मुलांच्या भावनांना मान्यता मिळते तेव्हा त्यांना सुरक्षित वाटतं आणि असं भावनिकदृष्ट्या सुरक्षित मूल चुकीच्या मार्गावरती जात नाही, उलट ते समजूतदारपणे वाढतं. मित्रपरिवार आणि संगत. मुलांची संगत त्यांच्या स्वभावावरती खूप मोठा प्रभाव टाकते, कारण ते ज्या मित्रांमध्ये राहतात तसंच हळूहळू बनत जातात. म्हणून पालकांनी मुलांच्या मित्रांना ओळखून घ्यावं, त्यांच्या घरचं वातावरण कसं आहे हे समजून घ्यावं आणि जर काही वाईट सवयी दिसल्या तर त्याबद्दल राग न करता शांतपणे मुलाशी बोलावं. जबरदस्तीने एखादी मैत्री तोडण्यापेक्षा योग्य काय आणि अयोग्य काय याचं मार्गदर्शन केलं तर मूल स्वतःच योग्य संगत निवडायला शिकतं. मंडळी, संस्कार एका दिवसात होत नाहीत, ते हळूहळू दररोजच्या वागण्यातून घडत जातात. पालक रोज मुलांशी कसे बोलतात, त्यांना किती वेळ देतात, किती प्रेम किंवा संयम दाखवतात यावरती मुलाचं व्यक्तिमत्व तयार होतं. आज तुम्ही मुलासाठी जे पेराल, चांगले शब्द, प्रेमळ वागणूक, समजून घेण्याची तयारी, तेच उद्या त्यांच्या स्वभावात उमटतं. चांगलं मूल घडवणं ही आयुष्यातील सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि त्याहूनही मोठी पुण्याई आहे, कारण चांगली पिढी नेहमी चांगल्या घरातूनच तयार होते.
धन्यवाद.